या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
प्रभाग क्रमांक 10मधून मी रुपेश भोसले कमध्ये व बमधून दीपाली जाधव असे आमचे दोन्ही उमेदवार प्रभाग 10मध्ये इतक्या जोशपूर्ण जनतेचाही रिस्पॉन्स मिळत आहे. रुग्णसेवक म्हणून केलेल्या कामाची पावती या ठिकाणी जनता देत आहे. माझ्या कामाला जनता समाधानी आहे. जिथं जावं तिथं लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे की रुग्णसेवक तुम्ही विसरू नका, तुम्ही आमचे काम विसरत नाही, आम्ही तुमचं काम विसरणार नाही आणि कामाच्या मोबदल्यात आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी महापालिकेत पाठवू असं जनतेनं निर्धार केलेला आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी विजय आमचा असला आहे आणि 16 तारखेचा पहिला निकाल 102पैकी प्रभाग 10चा लागेल आणि त्या 10मध्ये दोन्ही घड्याळ विजय होतील हा निश्चय जनतेने केलेला आहे. कारण कामाच्या जोरावर या ठिकाणी माणूस पुढे जात असतो आणि कामामुळे जनता त्याच्या पाठीशी उभारते आणि काम असल्यामुळे लोक त्या काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आज विरोधकांना माहीत झालं आहे की त्यांची सीट धोक्यामध्ये आलेली आहे आणि या ठिकाणी घड्याळ विजय होण्याच्या मार्गावर झालेला आहे. त्यामुळं त्यांनी रात्री अपरात्री दिवसा जास्त फिरू लागलेत. त्यांनी जर काम केले असते तर त्यांना रात्री अपरात्री फिरण्याची गरज झाली नसती. त्यांनी काहीच काम केलं नाही म्हणून त्यांना रात्री अपरात्री फिरायची पाळी येत आहेत. या ठिकाणी त्यांचा अपयश दिसतो. त्यामुळे त्यांना आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचा पराभव त्यांच्या डोळ्यासमोर दिसत आहे, म्हणून ते रात्री अपरात्री फिरत आहे. मी जनतेला आवाहन करतो, मी जनतेला आव्हान, घरकुलवासीयांना विश्वास, घरकुलवासीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे की त्यांनी कामाच्या मोबदल्यात त्यांनी निश्चितपणे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभारतील. विरोधकांचा एक अपप्रचार चालू आहे की तुम्ही चारही बटन एकाच पक्षाला दाबा, जर तुम्ही एकाला एक एकाला एक केले तर फेल होईल, ही चुकीची बातमी त्यांनी पसरवत आहेत. त्यामुळं या ठिकाणी त्यांना माहीत झालं आहे की आता आपला पराभव होणार आहे. मला सांगायचं जनतेला की तुम्ही ज्या व्यक्ती तुम्हाला काम करणारा वाटतो तुम्ही त्याला मतदान करू शकता. असं नाही की तुम्हाला एकाच पक्षाला चार करायचं आहे. एका पक्षाला चार नाही केलं तरी चालेल, पण काम करण्याला मत दिलं तरी चालतं. त्या ठिकाणी तुमचं मत बाद होत नाही. मी आजही सांगतो, उद्याही सांगतो, परवाही सांगतो की जनतेला माझी विनंती आहे, घरकुलवासियांना आणि सोलापूर शहराला, तुम्हाला जो काम करणारा माणूस चांगला वाटतो त्याच्या पाठीमागे तुम्ही उभे राहा आणि त्याला मतदान करा. तुमचं मत बाद होणार नाही. फक्त तुम्हाला 4 मतदान करायचा अधिकार आहे. तुम्ही चारीपैकी 4 बटन कुठेही दाबू शकता. तुमच्या पसंतीच्या उमेदवार तुम्ही मतदान करू शकता. माझ्या जनतेला आव्हान आहे, तुम्ही भूलतापाला, विरोधकांच्या भूलतापाला बळी पडू नका. माझी विनंती आहे. माझ्या पाठीशी माझा पक्ष खंबीरपणे उभा आहे, माझं जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि लाडकी बहीण ही या भावाला, गरीब भावाच्या पाठीशी लाडकी बहीण खंबीरपणे उभा राहील हे मला विश्वास आहे. येणाऱ्या 14 तारखेला, 15 तारखेला आपण सकाळी लवकर उठावं आणि बूथवर गेल्यावर माझं काम, रुग्णसेवकाचं काम डोळ्यासमोर आणावं आणि घड्याळ चिन्ह दाबावं, ब आणि क हे दोन्ही बटन दाबावं. माझी जनतेला विनंती आहे.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मुळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.